नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. टीईटी परीक्षा सक्ती विरोधात शिक्षकांचं राज्यव्यापी आंदोलन. Kolhapur आतील शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. जिल्ह्यातील 12,000 शिक्षकांचं एका दिवसाचं वेतन कपात होणार. कृषी उत्पन्न बाजार समिती सेस विरोधात व्यापाऱ्यांचा बंद यशस्वी. जीएसटी कायदा सुटसुटीत करावा या मागणीसाठी व्यापारी वर्गाची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं. खासबाग कुस्ती मैदानात लावलेलं 92 लाखाचं जम्पिंग लॉन गेलं कुठं? कृती समितीनं धरलं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर. दितवाह वादळाचा जोर ओसरला तरी दक्षिण भारतात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता. Kolhapur सह महाराष्ट्रात ढगाळ हवामान, नागरिकांच्या आजारपणात वाढ. आणि रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरात 0.25% कपात. होम लोन आणि कार लोनच्या EMI रकमेत घट, कर्जदारांना दिलासा.